मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील साईड पट्ट्या आता कचऱ्याचे माहेरघर बनल्या आहेत. गावांचा नागरीकरणाकडे झालेला प्रवास जरी गतिमान असला तरी अनेक ग्रामपंचायतींमध्ये योग्य डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था नसल्याने महामार्गालगत कचरा टाकण्याचा प्रकार वाढीस लागला आहे. गावठाणे, गुरुचरण जागा आदी अतिक्रमित झाल्याने ग्रामपंचायतींनी कचरा उचलून थेट महामार्गाच्या साईड पट्ट्यांवर फेकण्यास सुरुवात केली आहे. परिणामी प्राणी पक्ष्यांपासून ते भटक्या कुत्र्यांपर्यंत सर्वांचा हक्काचा अन्नसाठा ही कचराकुंडी झाली आहे. यामुळे महामार्गावर दुर्गंधी पसरत असून अपघातांची शक्यताही वाढली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण याकडे दुर्लक्ष का करत आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सिंधुदुर्ग ते पनवेलपर्यंत हजारो प्रवासी ही अराजकता पाहत असूनही संबंधित अधिकाऱ्यांचा निष्क्रियपणा धक्कादायक आहे. प्रशासनाने ग्रामपंचायतींना कचरा व्यवस्थापनाची अट घालून नवे परवाने रोखले पाहिजेत. मात्र सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या स्वागत समारंभात अडकलेल्या यंत्रणांकडून नागरिकांच्या गरजा दुर्लक्षित केल्या जात आहेत. राष्ट्रीय महामार्ग केवळ वाहतुकीचा रस्ता राहील की कचऱ्याचे अधिकृत डम्पिंग ग्राउंड होणार, असा प्रश्न आता प्रवाशी वर्गाकडून केला जात आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.